Bigg boss मराठीच्या घरात यंदाच्या आठवड्याच्या कॅप्टन्सीसाठी टास्क पार पडला. घराचा कॅप्टन होऊन एका आठवड्यासाठी स्वतःला सेफ करण्यासाठी सदस्यांमध्ये चुरस पाहायला मिळाली. प्रत्येकालाच घराचा कॅप्टन व्हायचं होतं. पण सूरज चव्हाणने सगळ्यांना गुलीगत धोका आणि बुक्कीत टेंगूळ देत यंदाच्या आठवड्यात घराचा कॅप्टन होण्याचा मान मिळवला. बिग बॉसच्या घरातून कॅप्टन्सी कंटेंडरची बस सुटली. या बसचा प्रवासी होऊन सदस्यांना कॅप्टन्सी कार्यात भाग घ्यायचा आहे. प्रत्येक फेरीत काही सदस्य बाद होत गेले. आधीच्या फेरीत बाद झालेल्या सदस्याला पुढच्या फेरीत कोणाला बाद करायचे याचा निर्णय घ्यायचा होता. या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज चव्हाणने बाजी मारली आणि तो घराचा कॅप्टन झाला. सूरज कॅप्टन झाल्यानंतर घरातील एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये घरातील सगळेच सदस्य कॅप्टन झाल्यानंतर त्याच्या झापूक झुपूक स्टाईलने त्याचं अभिनंदन करताना दिसत आहेत. हमारा कॅप्टन कैसा हो, Suraj chavan जैसा हो असं सगळे म्हणताना दिसत आहेत.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.